पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील हे गेल्या अनेक म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासून जिल्ह्यामध्ये फिरकलेले नाहीत. जिल्ह्यातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पालकमंत्र्याचं कर्तव्य असते की जिल्हा प्रशासनावर अंकुश ठेवून जिल्ह्यातलं कामकाज सुरळीत चाललं पाहिजे याची दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. पण पालकमंत्री फेब्रुवारी महिन्यापासून जिल्ह्यामध्ये फिरकलेले नाहीत. जिल्ह्यामध्ये बँका कर्ज देत नाहीत, शेतकऱ्यांना कर्जासाठी बँकांचे उंबरठे झिजवावे लागतात. तदनंतर आपण पाहिलं असेल तर बियाण्याचा तुटवडा आहे, बियाण्यांचा मोठ्या प्रमाणात काळा बाजार सुरू आहे. अवकाळी मदत सुद्धा शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत भेटलेली नाही. परिणामी शेतकऱ्यांना सावकारांच्या दारामध्ये जावं लागलं. विखे पाटील जिल्ह्यामध्ये येत नाहीत, ते काय त्यांच्या अजूनही पुत्राच्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत का, हा आमचा त्यांना प्रश्न आहे. विखे पाटलांनी तातडीने जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे, जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे आणि हे जर होत नसेल तर आगामी काळामध्ये पालकमंत्री हरवलेले आहेत असं म्हणून आम्ही एक कॅम्पेन चालवणार आहोत. अकोला जिल्ह्यात फिरत असताना जर आम्हाला कोणी पालकमंत्री दाखवले तर त्यांना योग्य बक्षीस सुद्धा आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने देणार आहोत.